हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी शेतातून आले त्यावेळेस सुप्रिया चपात्या करीत होते आणि वरद बघू शकता तिला त्याला थोडंसं पीठ दिलं तर कसं चपाती लाटते.
पीठ देऊ का? मग चपाती लाटी ती नाही लाटीत, चपा नाही लाटीत, मग काय करते तू?
त्याला विचारलं काय करतोय तो, म्हणजे चपाती करतोय. खूप छान बोलतोय बघा ना, त्याला मजा वाटते चपाती लाटायची.
हा चपा करती, मग लाटणे नाही लाटीत तू.
पीठ जसं जसं पुढं मागन तसं तसं ते हसायचा.
खलबत्याचा दांडा इथला लाटणं नको, लाटणं देऊ का तुला?
त्याला म्हणलं काय करतो चपाती, अभ्यास करतो, अभ्यास नाही कपडे करतो.
ना का नका.
त्यानंतर मग मी चक्की चिरायला घेतली तर चक्कीचे मी जे काप केले होते ते बघ घेत होता आणि खात होता.
काय खाती तू? चकी चक्की खाती.
त्याच्या अगोदर तो सोयाबीनसुद्धा खात होता.
गोड लागते तुला? खरंच लागली, लयच गोड लागली ग बबुला माझ्या चक्की.
तर बघा कसा खायचा आणि तो थोडंसं तुरट लागला. चक्की तशी गोड आहे खायला, एवढं काय.
तिथं मी चक्की चिरीत आहे आणि खात आहे.
तर शेतातूनच चक्की आणलेली होती, तर चक्की चिरीत होती मी. तर त्याला लुडबुड करायला खूप आवडतो.
काय गाप नको खाऊ, छी शिजल्यावर खाणं.
तो माझ्या मी काय करायला लागली ती तिघं पण माझ्यापाशी लुडबुड करत असतात. सिद्धीला तर वाटत असं की मलाच चिरावायला द्यावा मम्मीने.
टकलय नखऱ्याचा. चपाती खा, चपाती नको.
तर तिचं हात सहसह करतात आणि त्या त्या दोघींचं बघून मग वरदचं पण कसा करीत आहे, थू थू करीत आहे.
टक थुकतोय रताळा.
त्यानंतर मग हे आली होती तर पप्पा म्हणतो चॉकलेट आणली, कॅडबरी आणली बघा. तर माझी चक्की चिरून झालेली आहे. तिथं छोटे छोटे काप केलेले नाही, बाकीची चक्की ठेवून दिलेली आहे, कारण खूप मोठी चक्की होती, शेतातूनच आणलेली होती. घरचे घरचं फळ असं ते खायला खूप छान वाटतं ना. ते एवढी चक्की चिरलेली आहे. बाकी त्यानंतर मी ते सोयाबीनच्या शेंगा आणल्या ते उकडण्यासाठी. तर कोणी कोणी सोयाबीनच्या शेंगा उकडून खाल्लेल्या आहे नक्की कमेंट करून सांगा, छान लागतात. शेतातून टमाटे आणली होती. त्यानंतर मग सीताफळ आणली होती, घमेल भरून आतीने सीताफळ आणली होती. इथे बघू शकता कडांसाठी दावा वन वळलेला आहे आतीने, ते पण साडीच्या फॉलपासूनच वळलेलं आहे. ते बघू शकता एवढे सीताफळं. त्यानंतर सोयाबीन आणलं होतं. तर त्यानंतर मग स्वयंपाक झाला पूर्ण.
तर इथे बघू शकता छान अशी चक्की बनवून तयार झालेली आहे.
चक्कीची रेसिपी मी अगोदर अपलोड केलेली आहे, नक्की चॅनेलवरती बघा.
कोणाकोणाला चक्की आवडते? माझी फेवरेट चक्की आहे. तर दूध काढलेलं आहे सकाळसाठी, तापून ठेवलेलं आहे, कारण की सकाळचं पिऊ सिद्धीला वरदला सकाळ सकाळ लागत असतं. त्यानंतर इथे बघा वरदला काढलं होतं खायला, त्याने काही खाल्लंच नाही. त्यानंतर तिथं फोडणीचा भात केलेला आहे. त्यानंतर तिथं चिक आहे गाईचा, कोणाकोणाला आवडतो, गरम करून ठेवला आहे. दूध आहे सकाळचं. तर आज आहे एकादस, इथे आहे दोडका सकाळचा. तिथे शेंगदाण्याचं बेसन केलेलं आहे त्यासाठी. त्यानंतर तिथं भगरीचा भात आणि चपात्या, असा आहे आजचा मेनू. तर त्यानंतर मग इथे बघू शकता मी सोयाबीनच्या शेंगा आणलेल्या आहे, त्या उकडायच्या आहे. तर ही सोयाबीनच्या शेंगा पहिल्यांदाच मी उकडीत आहे, कारण की सोयाबीन हे उत्पन्नासाठीच करीत असतात, कुणीही खात नाही किंवा गव्हामध्ये थोडंसं टाकतात दळायच्या टायमाला. पण इथं फर्स्ट टाइम मी कधी उकडीत आहे, कारण आमच्या शेजारी उकडल्या होत्या, छान लागल्या त्या मिठात, त्यामुळे उकडायला घेतलेल्या आहे. कवळ्या कवळ्या आणलेल्या आहे हिरव्या थोड्याशा अशा निबारच आहे तशा म्हणायला गेलं तर, पण छान लागल्या उकडलेल्या मिठात, जशा आपण भुईमुगाच्या शेंगा उकडतो त्या पद्धतीने.
चला मग आता हे शेंगा उकडायला ठेवायची शेगडी होती तोपर्यंत मी जेवून घेणार आहे. वेळ लागतो त्या शेंगा उकडायला, कारण सोयाबीन आहे त्यामध्ये. तर चला मग तुमचा काय मेनू आहे नक्की कमेंट करून सांगा. तर त्यानंतर इथं बघू शकता सीताफळ टमाटे वगैरे आणून ठेवलेली आहे, ती झाकून ठेवायची आहे शेतामधून आणलेली. ते बघा शेंगा हिरव्या काढलेल्या वाळलेल्या तशाच आहे. उद्यापासून सोयाबीन काढायला सुरुवात करायची आहे. चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.